इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात विश्व हिंदू परिषद धर्मप्रसार आयाम इचलकरंजी यांच्या वतीने धर्मरक्षा दिनानिमित्त शहरातील गायत्री भवन येथे आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. इचलकरंजी शहरात स्वामी श्रद्धानंदजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त गोवंश आधारित माहिती व विविध उत्पादनांचे प्रदर्शन व विविध गोमय वस्तू विक्री ठेवण्यात आल्या होत्या. तसेच गोवंशाच्या संवर्धनासाठी जनजागृती करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचं आयोजकांनी सांगितलं. त्याचबरोबर धर्मरक्षा यज्ञ व धर्मरक्षा व्रत सूत्र बंधनाच्या माध्यमातून धर्माबद्दलची निष्ठा दृढ करण्याचा संदेश देखील देण्यात आला. दरम्यान गोरक्षक कैलासवासी अमर विठ्ठल माने यांच्या स्मरणार्थ समाजसेवेचा भाग म्हणून महारक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी शहर परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर व नागरिकांनी रक्तदान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. सदर कार्यक्रमामुळे धर्म व संस्कृतीचं जतन करण्यासाठी योगदान देण्याची संधी या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध झाली. या पवित्र उपक्रमात सहभागी होऊन धर्मरक्षणासाठी योगदान दिलेल्या सर्वांनी धर्म व संस्कृतीच्या संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण असलेला हा कार्यक्रम याची देही याची डोळा अनुभवला. त्यामुळे नक्कीच धर्मप्रसारणाचे काम शहरात आणखी जोमाने करू असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. यावेळी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, नागरिक व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.